पाठीमागं आवाज येतोय माझा? तुम्ही फक्त ऐकून घ्याल, ऐकायला काहीच हरकत नाही. मायबापांनो, काल आम्ही तुमच्याशी बोललो, तुम्ही आम्हाला काम करायची संधी दिली, यासाठी आम्ही आभारी आहोत. काल संध्याकाळी बोललो, मी तुमच्याशी सुरुवात केली होती बोलायला. मी PI Ballal Beed शहरातून आलेलो आहे. त्यानंतर आपण दोन प्रमुख आरोपी अटक केले आहेत. आता मी म्हणून बोलू द्या म्हणून आता
बोल नका, गप्प बसा.
अरे बोलू द्या ना एकदा, तुम्हाला काय
मंडळी ऐका जरा, ऐका. अरे मित्र, 2 मिनिटं ऐका.
ए ए
दोन मिनिटं, 2 मिनिटं.
ए, ऐका मला 2 मिनिटं बोला.
अरे आमचं तुम्ही ऐकून घ्या मग बोला, आणि तुमच्यापैकी एकाने बोला कोणीतरी, सगळ्यांचं कसं ऐकून घेता येईल, हो की नाही? तुमच्यापैकी दोन लोक आमच्याशी बोला, सगळे बोलण्याचे कोण दोन लोक बोलतील?
ए दादा, दादा इकडे या तुम्ही. ए शिरू दादा, इकडे या. ए शिरू दादा, इकडे इकडे.
खाली बसा, खाली बसा.
ए शिरू दादा, इकडे पुढे पुढे याच्याकडे या.
पुढे बोलवा.
तुम्ही इथं एक जण बोला फक्त, बाकीचं कोणी बोल नका, शांत राहू.
आम्ही तुमच्याशी बोलायला आलो की नाही, मग तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे आमचं.
हे काय मग पुस्तक?
आणि तुमच्यापैकी दोन लोकांनी मग आमचं बोलणं झालं बोलायला पाहिजे. तुमच्या पण मनात प्रश्न आहेत ना,
शांत बसा गपचीप.
काय ते त्यांचं आपण ऐकून घेऊ. काय करायचं शेवटी निर्णय आपला आहे ना, निर्णय आपल्याला घ्यायचा, काय करायचं ते आले आपल्यापर्यंत आपण ऐकून घेऊ त्यांचं.
आपण अर्धा अर्धा करून तरी काय होणार?
मग तेच ना, त्यांचं ऐकून घेऊ ना आपण.
सगळे ऐकून घ्या आधी,
आणि ऐकून घेतलं तुम्ही बोला ना, पण तुमच्यापैकी दोन लोक बोलले तर चांगलं ऐकू येईल आम्हाला.
पुन्हा आमचं बी ऐकून घ्या तुम्ही.
मग ऐका, एकदा एकदा वाटलं
काय अडचण नाही, आमचा एक माणूस मध्ये बोलत नाही.
बोला.
तर दोन आरोपी आपण अटक केले, सगळे आरोपी आम्ही अटक करणार आहे. आणि आम्हाला तपास करायची तुम्ही संधी द्या. या लोकांना जन्मठेप होईल, फाशी होईल अशी आपण पुरावे जमा करणार. अजिबात रहमत दाखवणार नाही यांना.
थांबा, विचारू विचारू, थांबा, ऐकून ऐकून घ्या त्यांचं.
आणि आम्ही सरकारी माणसं आहोत, आम्ही बीडहून आलेलो आहे, मॅडम अंबाजोगाईहून आलेलो आहेत. कमीत कमी आमच्यावर विश्वास ठेवा, आमच्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. तुम्ही विश्वास ठेवला तर आम्हाला काम करता येणार आहे.
साहेब, गंभीर गुन्हे तुमच्या विश्वासावरच दाखल केले नव्हते आणि सोडून दिले होते आरोपी, आणि त्यांना VIP treatment देण्यात आली त्या आरोपींना.
परंतु आता आम्ही आलोय ना, आता आम्ही आलोय ना, तर आम्हाला काम करायची संधी द्या तुम्ही. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की राहिलेल्या कामाला अजून संधी द्या, अजून चांगलं काम करून दाखवणार तुम्हाला.
आरोपी सोडून
फक्त आमच्यावर विश्वास ठेवा तुम्ही.
आरोपी सोडून देतात ना तुम्ही.
आरोपी कोर्टाने सोडलेले आहे. तुम्हाला कोणीतरी चुकीचं सांगितलं. तुमच्यापैकी ज्याला कायद्याचं ज्ञान असेल त्यांनी एकदा येऊन
आता काल दुपारी सोडलं ना तुम्ही, त्यांना 2 तासानं तुम्ही हे करतो म्हणजे. मॅडम, गंभीर गुन्हे दाखल सोबत
नाही, नाही साहेब, ऐका ना, तुमच्यापैकी ज्याला
एकच जण बोला, कोणी पण एकच जण बोला.
कोणाला समजत असेल त्याला मी समजून सांगेन.
आता त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
तुमचं ऐकून घेतलं आम्ही. एक काम करा तुम्ही आम्हाला लेखी द्या, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही हे सगळं माघार घेऊ.
धारूर धारूर
धारूर नाही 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 नाही, धारूर आम्हाला धारूर नको. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए, सर, थांब एक मिनिट. धारूर आम्हाला नाही, आम्हाला बीड पोलीस अधीक्षक दर्जाचा जर माणूस तपास करीत असेल तर आम्हाला मान्य नाही, तर मान्य नाही. नाही सर, सर, नाही, आम्हाला धारूर नाही वडवत, तुमचा नाही नाही. आम्हाला पोलीस अधीक्षक दर्जाचा जर अधिकारी त्या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन करीत असेल तरच ह्या गावकऱ्याला मान्य नाही, तर गावकऱ्याला मान्य नाही. आम्ही तसं निवेदन तयार केलेलं आहे.
त्यासाठी आम्हाला वेळ द्या थोडासा.
सर, वेळ दिला.
तुमच्या या मागणीसाठी वेळ द्या. तुमची ही मागणी आम्हाला कळली.
आता एक मिनिट ऐका. तुम्ही विनंती केली आम्हाला, रात्री सगळ्यांना आम्ही कशात ऍडजस्ट करायचं केलं, रात्री सगळ्यांना समजून आम्ही गावात पाठवलं. सकाळी 9 वाजेपर्यंतचा टाइम सगळ्यांना दिलता तुम्हाला. 9 वाजेपर्यंत आमचं म्हणणं होतं की तुम्ही प्रोग्रेस दाखवा. ते दोन मॅडम, मॅडम, एक मिनिट ऐकून घ्या आता.
दाखवली ना आम्ही.
हे दोन आरोपीच्या संदर्भात तुमचा रात्री 11 11:30 वाजताच झालेला होता हा सगळा प्रकार.
नाही हो दादा, नो यार.
हा रात्री 3 वाजता.
ऐका.
असं कसं खोटं बोलणार यार आम्ही?
कसं खोटं बोलणार आहे? इथून सगळं झाल्यावर मी स्वतः गेली ते.
एक मिनिट लक्षात घ्या सर. मग मला एक म्हणायचंय, दोन आरोपी सापडले, बाकीचे कुठे जातात?
मी सांगते, माझ्यासोबत दोन लोक होते ते.
त्यांच्यापाशी मोबाईल नाही, त्यांना कोणावर संपर्क करता येत नाही.
मी जबाबदारीने बोलत आहे, मी खोटं बोलणार नाही.
मॅडम, ऐकून तर घ्या आमचं. दोन आरोपी तुम्हाला सापडले, बाकीचे त्यांच्यावर आरोपी का सापडत नाहीत?
मी मोबाईल फेकून दिलेले आहे.
हा, त्यांना मोबाईल फेकून
काही लिमिटेशन सापडणार म्हणजे सापडणार, सगळे आरोपी अटक होणार.
बघा, गावकऱ्याचं म्हणणं एकच आहे, आरोपी अटक करा, आम्ही उठायला तयार आहे.
साहेब, काम सुरूच आहे, बंद झालेलं नाही.
आम्ही लोकांना पण आज आमच्या लोकांचं ऐकायला
आम्ही प्रोग्रेस दाखवली आणि पुढे पण
गाडीवरचा आरोपी फिरतोय काय दुपारी 1 वाजता, तर पाटील साहेबाचा आरोपी गाडीवर आरोपी फिरतोय म्हणजे ह्याच्यात काय काय म्हणायचं मग आम्ही?
प्रशासनाचे अधिकारी जर आरोपीला घेऊन जर फिरत असतील आम्ही कुठं न्याय मागायचा?
तर काय उपयोगाचं आहे मग त्याला?
आता आम्ही आहोत ना दादांनो.
तुमच्या म्हणण्यावर आम्ही सगळं केलं तर.
आम्ही शब्द पाळला रात्रीचा.
थोडं वेळ द्यावा लागेल ना आम्हाला. तुम्ही रात्री वेळ दिला, तुम्ही रात्री वेळ दिला तर आम्हाला, आम्ही आरोपी अटक केले.
हो सर.
काय असते तर तुम्ही बसले इथं सगळे.
तेवढं तुम्ही आता बोललात पहिल्यांदा, तेवढं आम्हाला लेखी द्या, आम्ही उठतो.
लेखी देतील ते काय करायचं पुन्हा लेखी घेऊन? लेखी घेऊन काय करायचं?
काय करायचं लेखी घेऊन? काय करायचं? बस गपचूप.
लेखी घेऊन काय करायचं आपण?
दुसरी मारून टाकले, पुन्हा काय करायचं लेखी घेऊन?
आता जे तुमचा विषय आहे वरिष्ठांना चर्चा करून त्याच्यामध्ये निर्णय घेता येईल. तुमचं जे म्हणणं आहे केस नको, सुबोडगाव नको.
रात्री आम्ही म्हणलो, लोकांना ऐकलं, आता हेच पब्लिक आमचं ऐकायला तयार नाही.
मेन आरोपी अटक आहे का नाही? सुदर्शन मुले इथे
2 मिनिट
दुसरे कोणी अटक करते? काय काम कोणी नाही रे दादा.
सगळेच अटक करायची आपल्याला, पण थोडा वेळ द्यावा लागेल ना.
सगळे अटक करा, जागे रोखा.
रात्री तुम्ही वेळ दिला, आम्ही आरोपी अटक केले. तुम्ही इथं सगळे.